दोषींना शिक्षा, फाशीची शिक्षा. हम सब एक है, हम सब एक है.
आपल्याला
मयुरीताईला शिक्षा.
2 मिनिटं.
तरी देखील तिला एवढा सपोर्ट मिळतो. जेव्हा ती हयात होती तर एवढा सपोर्ट तिला कायम मिळत होता. म्हणून आमचं सर्वांचं म्हणणं आहे की स्ट्रॉंगली ही एक आत्महत्या नाही आहे. माझ्या घरी तीन वेळा बैठका बसल्या, तर ते रानटी बिहेवियर होतो लोकांचं, मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. ज्या प्रकारे तिने आमच्या घरी बैठक झाल्यानंतर सगळं सांगितलं आणि वरून म्हणायची, "हे मी तुम्हाला सांगते, माझ्या घरच्यांना सांगू नका." ती अंडर प्रेशर होती, ती पाऊल उचलू शकते. पण माहेरचा सपोर्ट होता.
माहेरचा सपोर्ट नव्हता.
माहेरचा सपोर्ट नसला तर तेव्हा ती असं पाऊल उचलेल आत्महत्येचं? जर तिला ती नसताना एवढा सपोर्ट आहे, तर ती असताना किती सपोर्ट असेल तिला? तर आमची एकच विनंती आहे की ही आत्महत्या नाही आहे.
ठीक.
मयुरीताईला न्याय मिळालाच पाहिजे. बुलढाण्याच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. बुलढाण्याच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है. वंदे मातरम, वंदे मातरम. मयुरीताईला न्याय मिळालाच पाहिजे. मयुरीताईला न्याय मिळालाच पाहिजे. हम सब एक है.
एकच मागणी आहे.
आमची एकच मागणी आहे की त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. अशी नराधम जगामध्ये राहायला नकोच आणि हुंडाबळी हे बंद झालीच पाहिजे. अशा नराधमाला जगण्याचा काहीच अधिकार नाही.
किती दिवस झाले होते लग्न?
लग्न फक्त 4 महिने होऊन त्यांनी अशी दशा केली माझ्या मुलीची. तो छळ हे नसून त्यांनी हत्याच केली माझ्या मुलीची. असे नराधम या जगामध्ये नकोच.
माझं असं म्हणणं आहे की या लोकांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. माझी मुलगी त्यांनी मारून टाकली साहेब. बस, ती फाशी घ्यायसारखी नव्हती, सुशिक्षित होती. ती कोणती गोष्ट आम्हाला सांगितली असती. अचानक तिच्यावर हल्ला करून मारून टाकली. तिच्या देरापासून तिला धोका होता.
तुझी मागणी काय आता?
आमची मागणी अशी की त्यांना फाशी शिक्षा या जन्मठेप झालीच पाहिजे. त्याच्यात मुख्यमंत्र्यांना लक्ष घातले पाहिजे. पंचनामा न करता त्यांनी सरकारी दवाखान्यात, हॉस्पिटलला हलवली बॉडी. पोलीस गिलीस मॅनेज केले होते तिथं.